आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज महसूल दिनी जतच्या महसूल प्रशासनाच्या रटाळपणाचे गुलाब पुष्प देऊन स्वागत सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे यांचे यशस्वी स्वागत मोहीम आजपासून महसूल सप्ताहाची सुरुवात महसूल दिनाने प्रारंभ झाला महसूल दिनानिमित्त जतचे सामाजिक कार्यकर्ते श्री विक्रम ढोणे महसूल दिनानिमित्त जत येथील तहसील कार्यालयात शुभेच्छा देण्याकरिता गेले असता या तहसील कार्यालयातील प्रमुख तहसीलदारच वेळेवर उपस्थित नसल्याने संबंधित महसूल प्रशासनाच्या रटाळ कारभाराचा गुलाब पुष्प देऊन त्यांनी पोलखोल केला पाहूया श्री ढोणे काय म्हणाले आज महसूल दिनानिमित्त जगच्या महसूल प्रशासनाचा कारभाराचा एक उत्तम नमुना आपल्यासमोर आणत आहे दोन हजार वीस बारा दोन हजार एकोणीसला सात बारा उतारेल क्षेत्रदृतीचा अर्थ आहे यापूर्वी दोन हजार एकोणीस आणि दोन हजार पंचवीस सात वर्ष या प्रकरणाला गेलेले आहेत यापूर्वीच्या तहसीलदार जीवन बनसोडे साहेबांनी सुनावण्या घेतल्यात पण आदेश दिले नाही आदेशाची प्रती त्यांच्याकडे आहे पण त्याच्यावर सही नाही आहे आणि त्यानंतरही आता शेवटची सुनावणी त्यांची जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये झालेली आहे जानेवारी दोन हजार पंचवीस आणि एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस जे सात महिन्याचा कालावधी गेला तरी त्यांना सुनावण्या सगळ्याहून आदेश नाही म्हणजे महसूल प्रशासनाचा गतिमान कारभार कसा आहे त्याचा एक उत्तम नमुना आज आम्ही महसूल दिनाच्या निमित्तानं गत तालुका प्रशासनाचा निदर्शनात आणला आहे ही बाब गंभीर आहे एकीकडे एक पेपरमध्ये बातम्या देऊन अभियान महसूल सत्ता राबवणं महाराजस्व अभियान राबवणं सरकार आपल्या दारी प्रशासन आपल्या दारी अशा लोकप्रिय घोषणा करून ह्या तालुक्यातील जनतेला न्याय मिळणार नाही ना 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 ना, प्रत्यक्षात आपल्याला आलेले अर्ज आणि त्याच्यावरती उचित कार्यवाही कालमध्ये होणं खऱ्या अर्थान ही महसूलच तो गरजेचं आहे तर ते होत नाही म्हणून या ठिकाणी आमचं म्हणणं आहे सेवा मिळव कायद्यानुसार काय काय सेवा आहेत किती दिवसात द्यायचे किती पैसे द्यायचे हे हे एकदा तहसीलदार आणि प्रांताधिकाऱ्यांनी या कार्यालयात लावं आणि या निमित्तानं आज तहसीलदार आता सध्या अकरा वाजले तर या प्रशासनाचे प्रमुखच तहसीलदार अजून अकरा वाटले तरी कार्यालयात आले नाहीत मग त्यामुळं खालच्या कर्मचारी पुन्हा तरी वचकच नाही आव घर तुम्हाला अशी ह्या कार्यालयाची आवजा इथं थंब मशीन लावावं ह्या सगळ्या पद्धतीने आमच्या महाराष्ट्र मुख्य आयडेंटी घालतो पण इथले कर्मचारी इथले अधिकारी आयडेंटिटना लाज वाटते ही दुर्दैवानं म्हणावं लागेल आज आम्हाला आणि आज हे उपस्थित नसल्यामुळे आम्हाला न्याय विला त्यांच्या केबिनला गुलाब पुष्प देऊन ह्या महसूल दिनाच्या तहसीलदारांना शुभेच्छा देत आहे महसूल दिनाच्या निमित्तानं प्रांताधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलो होतो प्रांताधिकारी अजून उपस्थित नाहीत अकरा वाजून पाच मिनिट होऊन गेलेले उपस्थित राहत नसेल तर खरच्या कर्मचाऱ्यांवर आज आम्ही याच्या खुर्ची समोर गुच्छ देऊन पुष्प ठेवून प्रांताधिकाऱ्यांना महसूल दिनाच्या शुभेच्छा देतोय आता तुम्ही पाहिलं तर सव्वा अकरा वाढलेल्या त्या कार्यात प्रांताधिकाऱ्यांच्या येत नसल्यामुळे खाली तहसीलदार पण आण म्हणजे या प्रशासकीय भवनचे प्रशासकीय भवनचे मुख्य दोन्ही अधिकारी वेळेवर येत नाहीत मग कर्मचाऱ्यांवर वचक कुणाचा हा गंभीर प्रश्न आहे तर महसूल दिनानिमित्त आमचं त्याने कळकळीचं आव्हान आहे हा तालुका मोठा विस्ताराने मोठा या तालुक्यातील शेतकरी लांबून येत असतात वेळेस समस्या घेऊन तर आपण किमान वेळ उभं राहावं अनेक प्रकरण आपल्याकडे प्रलंबित आहेत खाली आहे तर त्या प्रकरणाची वेळेत निर्गमित करावी वे लोकांची गैरसटावी लोकांचं आर्थिक शोषण होणे याच्यातरी काळजी घ्यावी आणि लोकप्रतिनिधी बैठकीत सेवा हमी कायद्याचा बोर्ड लावायचं ठरलेलं होतं कोणता अधिकारी मंडळ अधिकारी कर्मचारी कुठं आहेत हे ठरलं होतं तरी ते अजून लावलेलं नाही तर किमान महसूल सप्ताह संपण्यापूर्वी हा प्रकार या प्रशासनाच्या मध्ये सेवा हमी व कायद्याचं बोर्ड लागावेत कोणत्या तलाठी कोणत्या मंडळ अधिकारी कोणत्या गावाला कोणत्या गावाला कोणता कोतवाल आहे त्यांचे मोबाईल नंबर त्यांचे सज्जाचे ठिकाण आहे त्यांचं आणि त्यांच्या प्रत्येक गावाच्या ठिकाणी संबंधित तलाटे त्यांनी मंडळाधिकाऱ्याचे बोर्ड लावाय त्यांचे मोबाईल नंबर लावाय त्यांच्या कामाची वेळ लिहावी त्यांचं दरपत्रक लिहावं कामाची निर्गमी किती दिवसात होणार ते करावं हे सर्व ठिकाणी महसूल सप्ताह व्हावं एवढीच एक माफक अपेक्षा आज आम्ही प्रांताधिकाऱ्यांना भेटून करणार पण दुर्दैवान आज महसूल दिना दिवशी सुद्धा वेळेच्या वेळेत प्रांताधिकारी नसल्यामुळं आम्हाला नाव इलाजाने त्यांच्या टेबलवरती गुलाब पुष्प ठेवून त्यांचा शुभेच्छा देत आहे तर प्रांताधिकाऱ्यांना आमचं एवढंच आव्हान आहे की आपल्या प्रशासकीय इमारतीत जर दोन्हीकडील तलाठी मंडळाधिकारी यांची गावं यांची नावं यांचा मोबाईल नंबर कोणत्या कामाला किती वेळ लागणार किती दर लागणार कोणत्या कधी कधी तिथं उपस्थित राहणार हे सगळं डिटेल सविस्तर माहिती या प्रशासकीय भवनच्या इमारतीत लावावी ते पण महसूल सप्ताह संपण्यापूर्वी अन्यथा महसूल सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी या आपल्या कार्यालयापुढे बॉम्बाबोंब केला जाईल लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा